swati's recipe तुम्हा सर्वांचे खूप स्वागत. आज रेसिपी मी बनवणार नाही तर माझी आई बनवणार आहे. आज मसाले भात बनवणार आहे आईच्या पद्धतीचा. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तीन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. व्हिडिओ मी शूट करत आहे हातात मोबाईल घेऊन आणि आई मसाले भात बनवत आहे. तर उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा हलकासा भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये तमालपत्र, चार मिरी, चार लवंग आणि एक चक्री फूल असं टाकलेलं आहे खडा मसाला. तो चांगला परतून घ्यायचा आहे. खरं तर हा शॉर्ट व्हिडिओसाठी छोट्या छोट्या क्लिपमध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला होता, पण नंतर विचार बदलला माझा आणि हा लाँग व्हिडिओमध्ये मी टाकून दिलेला आहे, अपलोड केलेला आहे. तर इथे आता आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दीड ते दोन इंच आलं मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. पाणी न टाकता पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ती प पेस्ट टाकल्यानंतर छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण छान लागतो शेंगदाणे टाकून मसाले भात. आईच्या पद्धतीचा भात आहे. जुनी लोकं शेंगदाणे वापरायची मसाले भातामध्ये, त्यामुळे टाकलेला आहे. आता यामध्ये कोणते कोणते मसाले वापरले ते मी सांगते तुम्हाला. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे अंबारीचा, हळद घेतलेली आहे आणि बिर्याणी मसाला वापरलेला आहे. शाही बिर्याणी मसाला, एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता मसाले टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण धुवून चिरून साल काढून घेतलेला बटाटा टाकलेला आहे. बटाटा पाण्यामध्ये ठेवला होता काळा पडू नये म्हणून, तर दोन बटाटे टाकलेले आहेत. आता बटाटे टाकलेले आहेत, मी दुसरं काही टाकणार नाही. तुमच्याकडे जर वाटाणा वाटाणा असेल तर वाटाणा टाका किंवा पावटा असेल तर पावटा टाका, खूप छान होतो भात. तर आता सिंपल पद्धतीने बनवतोय म्हणून मी इथे फक्त शेंगदाणे आणि बटाटा टाकलेला आहे. आता संपूर्ण भातासाठी आपण चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इंद्रायणी तांदळाचा बनवते मी भात. आम्हाला इंद्रायणी तांदळाचा आवडतो मसाले भात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही तांदूळ वापरू शकता. तर तांदूळ धुवून घेतलेला आहे, भिजत ठेवलेलं नाही, फक्त धुवून लगेचच वापरलेला आहे. तर तांदूळ टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये तांदूळ. मी मसाले भात बनवते पण मला कॅमेऱ्यामध्ये दाखवू नको असा माझ्या आईचा हट्ट होता, व्हिडिओमध्ये दाखवू नको म्हणून म्हणून आईला मी दाखवलेलं नाही आहे. तर मी जवळ मोबाईल घेऊन असं क्लोजअप व्हिडिओ शूट करत आहे. चांगलं असं परतून घेतलेलं आहे तांदूळ यामध्ये मसाल्यांमध्ये. चांगलं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे.
तर इंद्रायणी तांदळाचा छान होतो मसाले भात, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ वापरले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही तांदूळ वापरा. तर इंद्रायणी तांदळाला खूप जास्त पाणी लागत नाही, नाहीतर खूप गिचका होतो. तर अंदाजेच आईनी पाणी टाकलेलं आहे. आई कधीच मोजून टाकत नाही, अंदाज घेत घेतच टाकते. तर इथे पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं. तुम्ही तुमच्या तांदळाच्या हिशोबाने पाणी टाका. आता यामध्ये तूप टाकायचं आहे, साजूक तूप. दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तूप वरनं टाकल्यानंतर छान चव येते मसाले भाताची म्हणून. तर साजूक तूप टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर एक उकळी येत तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मगच कुकरचं झाकण लावायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हलकीशी उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. हे पहा, हलकीशी उकळी आलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे मसाले वर येत नाही, खाली राहतात. सर्वच असं वरती येऊन तरंगत नाही. असं मिक्स केल्यानंतर, उकळी आल्यानंतर मिक्स केल्यानंतर सर्व शेंगदाणे, बटाटे सर्व ठिकाणी व्यवस्थित पसरून राहतात, एकाच जागी साचत नाही किंवा वर येऊन थांबत नाही. तर आता झाकण लावून कुकरच्या शिट्ट्या करायच्या आहे. मीडियम गॅसवर आपण दोन शिट्ट्या करून कुकर थंड होऊन दिलेला आहे. तर मस्त असा चमचमीत आपला गावाकडील पद्धतीचा मसाले भात तयार झालेला आहे आईच्या हातचा. तर व्हिडिओ मी शूट केलेला आहे, आईनी रेसिपी केलेली आहे, पण व्हॉइस रेकॉर्डिंग मीच केलेला आहे. आई व्हिडिओमध्ये बोललेली नाही, कारण पहिल्यांदाच ती कॅमेरासमोर रेसिपी शूट करत होती. तर मस्त प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मसाले भात. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकलेली आहे. तर मस्त गावाकडील पद्धतीचा आईच्या हातचा मसाले भात तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.